बेल्ट पॅन्ट,
गाड़ी आ गई है लेने के लिए।
हो हो बेल्ट पॅन्ट घ्यायचा. टॉप आणशीन दोन घरी घालायला चांगले चांगले.
येतं का?
आता फाटले कपडे घातले तर फाडूनच टाकीन तुझे.
तो गाइस पहुंच गए ये हमारी वैनिटी है।
चल लवकर ये, जा तयारी कर लवकर, जायचं आहे ना तुला मम्मा सोबत.
इतनी बड़ी वैनिटी देखो, यहाँ से लेकर
घाला लवकर लवकर.
पाहिलं कशी टाकलं तिनं.
और ये वाला डोर है जहाँ से मैं अंदर जाऊंगा।
ये ना रू, ये ना. कुठे जात आहे तू?
तो सबके लिए मैं
चला आता स्वप्नील, प्रांजू आणि ruhi कुठे जात आहे? रुहीसाठी कपडे आणायला. काय आणायला जात आहे? ruhi करता कपडे. काय आणायला जात आहे? बाय म्हण रे. काय आणायला जात आहे ruhi तू? कपडे आणायला जात आहे. काय आणशील? हा जा. हो हा खाऊ आणशील ना? Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स कसे आहात? ठीकच असाल. आता वाजलेले आहे सव्वा पाच, पाच वाजून वीस मिनटं झालेले आहेत. बघा याला बरं नाही आहे. आज सकाळी गेला होता श्रेयस घरी, त्याचे मम्मी पप्पा आले होते त्याला घ्यायला. सकाळीच गेले दोघं पण भाऊ त्याच्या मम्मी पप्पासोबत सकाळी सहा साडेसहालाच. पण घरी गेल्याबरोबर त्याची पुन्हा तब्येत खराब झाली. तर आज मग अजून त्याच्या वडिलांनी आणलेलं आहे त्याला दवाखान्यात. दवाखान्यात नेलं होतं. आता आराम आहे. आरुष पण आहे. आरुष थोडा खेळायला गेलेला आहे.
Hey guys, good morning, welcome to my new vlog. सुबह सुबह पाँच बज रहे हैं, फिलहाल मैं उठ गया because आज वापस हमको दिल्ली, फिर दिल्ली से हम तीन दिन हो गए गोवा में, काफ़ी अच्छा लगा family के साथ में।
प्रांजू आणि स्वप्नील ruhi करता कपडे घेण्याकरता गेलेले आहे, कारण ती हाफ पॅन्ट घेतली आहे मागच्या आठवड्यात, चार बारा पेंटी घेतलेल्या आहे, पण ती घालतच नाही.
फिलहाल उठता हूँ, नहाता हूँ, रेडी होता हूँ, फिर निकलता हूँ सीधा एयरपोर्ट के लिए।
मुद्दामच त्या कपड्यांना हात नाही लावत आहे, म्हणून त्या तिच्याकरता लांब पॅन्ट आणि टी शर्ट वगैरे घ्यायला गेलेले आहेत.
और आज अम्मा मेरी सेकंड फ्लाइट है, तो मैं सुबह से उठ नहा धो के रेडी हो गया हूँ, जा रहा हूँ अभी कपड़ा वपड़ा धो उठा के ऐसे उठ के फिर निकलते हैं सीधा एयरपोर्ट के लिए।
छान छान नवीन नवीन फ्रॉगी आहेत, पण ती त्याला हातसुद्धा लावत नाही. हॉट पॅन्ट आहे पण हातच लावत नाही आहे ती, काहीच घालत नाही.
तो हम रेडी हो जाने से पहले चाय मंगा ली है, तो चाय पी ले फिर निकलते हैं।
फाटले कपडे घालते पण ते छान कपडे घालत नाही आहे, म्हणून तिच्यासाठी लांब पॅन्ट आणि टॉप वगैरे घेण्याकरता गेलेले आहेत दोघे पण.
और देखो भी हो चुका है।
रुहीला पण सोबत नेलेलं आहे.
चलो भाई एयरपोर्ट पहुंच चुके हैं।
हनुमान जयंती असल्यामुळं स्वप्नील आणि त्याचे पप्पा सकाळीच पूजा वगैरे करायला गेले होते हनुमानजीच्या मंदिरामध्ये.
तो अपन कर रहे हैं ब्रेकफास्ट। लाउंज में मस्त बैठो, पोहा, इडली सांभर। मम्मी फर्स्ट टाइम आई लाउंज में।
नारळ वगैरे फोडला आणि प्रसाद वगैरे केला होता.
तो आज बाहर भी देखेंगे, मस्त व्यू बाहर का।
मी प्रसाद वगैरे भाजला होता रव्याचा.
विंडो सीट मिली है दादाजी को आज, जाते हुए अम्मा को मिली थी।
दोघे पण गेले होते. हा बघा बघा रू ना, आमच्या रूला छान घरी घालायला ड्रेस आणलेले आहेत. दाखव ना ग रू, दाखव ना. ए रू दाखवत आहे नाही.
ए, घेऊन चालली.
बघा, आणि दोन पॅन्ट आणलेले आहेत. हे बघा, दोन घरी घालायला रुहीला. रुहीला लांब पॅन्ट खूप पाहिजे. घरी फाटले फाटले घालते, चांगले कपडे घालत नाही. मॅट आहे ना रू, मॅट आहे ना तू? हा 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 घाल, हा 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 त्याच्यावर मॅच होते. हा घाल ना, दोन्ही छान आहे. हा घाल, हा घाल. आता मी दिवाजवळ दिवा वगैरे लावते. आज आम्हाला जेवण करायला जायचं आहे. हनुमान जयंतीनिमित्त जेवण आहे, तिथे जायचं आहे. स्वयंपाक करायचाच नाही आहे. आता प्रांजू आणि स्वप्नील पुन्हा मार्केटमध्ये गेलेले आहेत रुहीला घेऊन, कारण रुहीसाठी जे डेली यूजसाठी जो ड्रेस आणला होता तो खूप छोटा झाला. बाकीचे छान झाले, पण एकच ड्रेस खूप छोटा झाला, तर तो चेंज करायला नेलेला आहे. थोडा लहान झाला तर मोठा साईज आणायला गेलेले आहेत. चला मग आता दिवा वगैरे लावते मी.
करते.
नऊ वाजत आहे, आम्ही जेवण करून आलेलो आहोत सगळेजण. चला मग रुहीचे आजोबा नाही आले, कारण त्यांना बरं त्यांचं जेवण वगैरे तिथूनच करून आले. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.